आपल्याकडं प्रचारानिमित्त आपल्या पाचारणे मॅडम आपण उपस्थित राहिल्याबद्दल पहिलं मी माझ्या जरे कुटुंबाच्या वतीने त्यांचा आभार मानतो. आणि मला एक अशी विनंती करायची तुमच्या प्रचार करणाऱ्या मंडळींना की अजून जास्तीत जास्त जोर लावा, तुम्ही विजयी होणार आहे आणि तुमच्या पाठीमागं माझं कुटुंब, नवे नवे माझी जरेवाडीसुद्धा संपूर्ण तुमच्या पाठीमागं राहणार आहे. त्या दिवशीच मी हे खोटं ठरू शकत नाही. त्या दिवशी तुम्हाला विजयाचा नारळ दिलेला आहे. त्या दिवशी आता मी तुम्हाला आल्याबद्दल खूप शुभेच्छा देतो आणि विजय होणार आहे. फक्त मला आवर्जून तुम्हाला सांगायचं आहे का जोर लावा. तुम्हाला सांगतोय, तुमचे असणारे प्रमुख मंडळी असतील त्यांनाही पाठवून द्या एक बारी, जसं तुम्ही आता आलात तसं त्यांना सांगतोय. आता माझ्या जोडीदाराचाच पोरगा आहे हा, नवे नवे आमचा पाहुणा पण आहे, त्याचे मामा आमचे पाहुणे आहेत गुळाणीचे, याच्या वडिलांचे मामा, यामुळं आमची दोस्ती आहे. आणि सूर्यसंबंध असण्यापेक्षा खरोखर जे दोस्ती आहे ते खूप आहे. मी 24 तास यांच्या संगती असतो, खेडला गेलो का त्यांच्या संगती असतो, कुठपर्यंत 1 वाजेपर्यंत. 1 वाजले की ते मला सांगणार आहेत, तर मामा तुमची वेळ झाली, जा घरी. आजच सांगितले, जा तुमची वेळ झाली, 1 वाजायला आली, तुम्ही घरी जा. तसं खूप हसून खेळून तुमचा प्रचार चाललेला आहे. आणि जे काही तुम्ही अजूनपर्यंत जे काही वाटप केला तो बी कोणी म्हणत नाही का आम्हाला मिळाला नाही म्हणून, सगळ्यांना मिळाला, नसेल मिळालं तरी त्यांना मी जरेवाडीच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो. एखादं चुकलं असेल तर दिलगिरी व्यक्त करतो आणि सगळ्यांनी प्रचाराला जोर लावा. एवढं बोलून मी माझ्या असणाऱ्या मनातलं जे काही शुभेच्छा होत्या त्या दिल्या. Thank you.
नमस्कार.
काय नाव आहे दादा तुमचं?
कैलास सोपान शिंदे.
कैलास सोपान शिंदे. दादा, कसं वाटतंय त्यांनी परफॉर्मन्स संकल्पना आपण पाहतोय सगळ्यांना घरी घरी किट वाटप आहे.
अहो, ते माठी बाग आमच्या घरी आले होते पाचारणे बाई. ती मंडळी आली सगळी, सगळ्यांनी व्यवस्थित भेट देऊन गेले. अभिनंदन आहे त्यांचा, आमचा त्यांचा सगळ्यांचा पाठिंबा आहे त्यांना.
वा वा वा.
टाळ्या.